माझे नाव कुमारी Divya Santosh Jadhav. मी 12वी सायन्सला शिकत आहे आणि माझ्या कॉलेजचे नाव श्री शिवाजीराव मोघे विजा भज आश्रमशाळा हेटी येरमल आणि मी इचोरा या गावाला राहते, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. आणि माझा भाषणाचा विषय आहे शिकवणी वर्ग आणि गरीब पालक विद्यार्थ्यांची दमछाक. शिक्षणाचे महत्त्व काय आहे? शिक्षण घेतल्याचा आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या जीवनात किती आणि कसा परिणाम पडतो हे वेगळ्या पद्धतीने सांगण्याची गरज नाही. प्रत्येक समाज घटक हा शिक्षणाविना अपूर्ण आहे. समाज स्वतःचे अस्तित्व निर्माण करण्यासाठी, समाजात ताटपणी वापरण्यासाठी, समाजात स्वतःचे महत्त्व निर्माण करण्यासाठी शिक्षण अति आवश्यक आहे. आजच्या काळात असे क्वचितच लोक असेल ज्यांना शिक्षण गरजेचे वाटते, पण त्या क्वचित लोकांना सोडून पूर्ण समाज आज शिक्षणाचे महत्त्व चांगल्या रीतीने जाणतो. प्रत्येक आईवडील आजच्या युगात आपल्या मुलांना उच्च शिक्षण देण्यासाठी धावपळ करतात, कष्ट करतात, मेहनत करतात. प्रत्येक आईवडिलांना असे वाटत असतं आपल्या मुलांना शिकावं, स्वतःच्या पायावर उभे राहावं. त्यासाठी प्रत्येक पालक त्याच्याकडून जेवढं जमत असतं तेवढे कष्ट करतात, मेहनत करतात आणि त्यांच्या मुलांना चांगलं आणि उच्च पदवीचे शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात. शिक्षण हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे, यात काही शंका नाही. पण आजच्या जगाचे एक कडू सत्य असंही आहे की आजकाल शिक्षण हे अतिशय महाग झालं आहे. आकाशात भरारी घेताना पक्षाला पंख असावे लागतात. आकाशात भरारी घेताना पक्षाला पंख असावे लागतात. मनमोहक वातावरणासाठी फुलाला सुगंध असावा लागतो. विद्यार्थ्याला शिक्षण घेताना चांगली परिस्थिती असावी लागतो. विद्यार्थ्याला शिक्षण घेताना चांगली परिस्थिती असावी लागतो. आणि एक सांगते, जर आपण शिक्षण घेतलं तर शिक्षणामुळे आपण पैसा कमवू शकतो, पण पैसामुळे आपण शिक्षण कमवता येत नाही. आजकाल पालक आपल्या मुलांना सरकारी शाळेत न टाकता खाजगी शाळेत शिकवत आहे. जेवढं मोठं विद्यापीठ तेवढी मोठी नोकरी असा विचार प्रत्येकजण करतो. यात काही चुकीचं नाही. कंपनीतील लोक मोठमोठ्या विद्यापीठातच इंटरव्ह्यूसाठी जात असतात आणि त्यांनाच नोकरी मिळत असते. अशा विद्यापीठांनाही मोठ्या प्रमाणात दाखल्यासाठी पैसे घेतात. ज्या पालकाकडे मोठ्या प्रमाणात पैसे असते ते आपल्या मुलांचे दाखल अशा महाविद्यापीठात करून देतात. पण अशा पालकाचं काय ज्यांच्या घरी दोन वेळेचं जेवणसुद्धा मोठ्या कष्टाने भेटत असते. त्या पालकांना सुद्धा वाटत असतं की आपली मुलंसुद्धा शिक्षित झाले पाहिजे, स्वतःच्या पायावर उभे झाले पाहिजे. त्यांची सुद्धा अपेक्षा असते. पण फक्त आणि फक्त पैशाच्या कमतरतेमुळे ते त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात असमर्थ ठरतात. परिस्थिती कशीही असो, तिला बदल मनात हवी. बहुतांश लोक म्हणतात शिक्षणाला काही पैसे लागत नाही, सरकार शिष्यवृत्त्या देतात विद्यार्थ्यांना. पण यात एक साय असंही आहे की ती शिष्यवृत्ती वर्षातून वर्ष येत नाही. ती शिष्यवृत्ती प्राप्त करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कागदपत्र मागितले जातात. ती कागदपत्रे बनविण्यासाठी सुद्धा भरपूर पैसे लागतात.
इतकं सगळं केल्यावरही शिष्यवृत्ती मिळत नाही. विद्यार्थ्यांना पाहिजे तसं शिक्षण घेता येत नाही. त्या विद्यालयातून शिक्षण घेतल्यामुळे नोकरी लागण्याची सुद्धा शक्यता नसते. गरिबीमुळे विद्यार्थ्यांना कामसुद्धा करावं लागत असते, जेणेकरून ते कुटुंबांच्या उदरनिर्वाहासाठी हातभार लावू शकतात. पालकाच्या गरीब परिस्थितीमुळे आणि वाढत्या शिक्षणाच्या बाजारामुळे विद्यार्थ्यांची खूप दमछाक होते. मी सुद्धा एक विद्यार्थिनीच आहे. मी शेवटी एवढेच म्हणतो की आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे ती ताकद आपल्या हातात असते. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही, कारण ज्यांच्यात हिंमत त्यालाच किंमत. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणत केलेली सुरुवात म्हणजे यशस्वी होण्याचं पहिलं रूप. कष्ट जर प्रामाणिक असतील तर यश मिळतच. जय हिंद, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.